बघताय वय, कुणाला कसा प्रश्न पडेल सांगता येत नाही. आता ही दहा महिन्याची बाग आहे. दहा महिन्यामध्ये बागेला फळ येऊन फळ खातोय. कोणतीच फळबाग देत नाही एवढं सगळं फळ. तीन तीन वर्ष थांबलं तरी फळं खायला येत नाही. तर इथं विकायला आल्यासारखी आलेली इथं. आता हे झाड आहे बघा, याला चार पाच ड्रॅगन फ्रूट आहे, प्रत्येक झाडाला आहेत. आणि काय होतं, माझ्याकडे खूप सारे व्हिजिटर्स येतात, शेतकरी बागेला भेट द्यायला येतात. आल्यानंतर काय म्हणतात ना, आपल्याला अडवायची सवय नाहीये, डायरेक्टली तोडतात, खातात. तुम्ही बागेमध्ये येऊन बघितलं तर कुठं बी तुम्हाला कातड पडलेलं दिसेल, फळ सोलून खाल्लेलं. बाकी गावामध्ये प्रत्येकाला क्युरियासिटी आहे की फळ कसं दिसतंय, फळ कसं लागतंय, त्यामुळं खायची प्रत्येकाला इच्छा आहे. आणि दादा शेतकरी आहे हो, शेतकऱ्याला सगळ्यात आधी स्वतः खायचं असतं, लोकांना वाटायचं असतं, पाहुणे रावळ्यांना वाटायचं असतं आणि त्यानंतर बाजारात द्यायचं असतं. त्यालाच तर शेतकरी म्हणतात ना. त्यामुळं लय विचार नका करत जाऊ.